जाफराबाद पंचायत समिती येथे आलेलो आहे आणि जे जाफराबाद तालुक्यातील जे खरे कलावंत आहे यांची मुलाखतद्वारे निवड झालेली आहे, तरी निवड होऊन यांना मानधन मिळाले नाही आणि कोर्टाच्या बाहेर यांना हिंडवावं लागत आहे. तरी आपल्यासोबत कलावंत हिवाळे साहेब आहेत, तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. भाऊ, या कलावंताचा जो अन्याय झाला आहे त्यावर काय बोलणार आहे?
अ, सर असं आहे की दोन हजार एकवीस बावीस बा बावीस तेवीस तेवीस चोवीस चार वर्षापासून हे जे कलावंताची निवड प्रक्रिया आहे ती थांबलेली आहे. कारण जी पहिली समिती शासनानं अ, नियुक्ती केली होती डॉक्टर जाधव म्हणून अंबडचे, आणि दुसरी समिती ज्ञानेश्वर गव्हाणे यांच्या अध्यक्षतेखाली निवड, त्यांचा वाद माननीय उच्च न्यायालयामध्ये चालू होता. माननीय कलेक्टर साहेबांच्या मध्यस्थीमध्ये, त्यांच्या दालनामध्ये आणि हायकोर्टामध्ये ती म असं सर्वसंमतीने ठरवलं किंवा हे जे तीनशे कलावंत आहे जिल्ह्यात, म्हणजे प्रत्येक वर्षी एक शंभर कलावंताची निवड करा करण्यात यावी अशा पद्धतीनं राजर्षी शाहू महाराज सांस्कृतिक अ, कलावंत निवड समितीच्या माध्यमातून ती निवड व्हावी अशी अपेक्षित होतं. परंतु माननीय उच्च न्यायालयामध्ये ते प्र-, प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळं ते पेंडिंग पडलं. परंतु माननीय, अ, जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीनं गव्हाणे आणि जाधव दोन्ही कलावंताच्या, अ, समितीच्या माध्यमातून ही असं ठरलं की बा हे तीनशे कलावंत दोन चार वर्षापासून उपेक्षित आहे मानधनापासून, त्यांची निवड झाली पाहिजे, त्याकरता ते मान्य झालं. आणि माननीय कलेक्टर साहेबांनी प्रत्येक जिल्हा स्तरावर आणि जाफराबाद पंचायत समिती स्तरावर किमान दोनशे लोकांच्या कलावंताच्या उपस्थितीमध्ये ओपन सर्व कलावंताची परीक्षा घेण्यात आली आणि त्या परीक्षेमध्ये जे पात्र ठरले अशा आपल्या तालुक्यातील एकूण चाळीस कलावंताची निवड झाली. ती निवड, अ, तीन मार्च दोन हजार पंचवीसला झाली, परंतु अजून सुद्धा त्या कलावंतांना मानधन मिळाले.